नमस्कार मित्रांनो, आपलो मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय पुन्हा एकदा शेती मित्राच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनच्या दरात तेजी येण्याची शक्यता 100% संपली. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात तेजी येण्याची शक्यता काय 100% संपली. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता याच्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात तेजी येण्याची शक्यता काय 100% संपली. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे घेण्यात आपण या ठिकाणी झालो यशस्वी, तर आपल्या मनातील जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनच्या दरात तेजी येण्याची शक्यता 100% संपली, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना मिळून जाईल या ठिकाणी अचूक उत्तर. चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 10 ते 10.5 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून पुढे बघितलं तर सोयाबीनचा बाजारभाव नजीकच्या भविष्यात तेजी अथवा मंदी दिसत नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढताना किंवा घटताना दिसणार नाही. जो काही बदल देशातील सोयाबीनच्या बाजारभावात होणार आहे तो देशांतर्गत घडणाऱ्या घडामोडींवरती अवलंबून आहे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जो सोयाबीनचा भाव 4300 4400च्या दरम्यान होता तो सध्याच्या कंडिशनला 4000 ते 4200च्या दरम्यान पोहोचलाय. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नाफेडची सोयाबीन विक्री. मागच्या 8 ते 15 दिवसात नाफेडनं मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू केली आहे. याचा दबाव म्हणून सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव घसरत आहे. नाफेडची ही सोयाबीन विक्री 15 तारखेपर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे, पण 15 मे नंतर हळूहळू नाफेडची सोयाबीन विक्री कमी होईल.
जून महिन्यात नाफेड सोयाबीनची विक्री 100% बंद करणार आहे. याच्यामुळे जसजशी नाफेडची सोयाबीन विक्री कमी होईल तसा तसा सोयाबीनच्या भावाला आधार मिळेल. 15 मे नंतर सोयाबीनचा भाव 4100 ते 4300 आणि जर जून महिन्यात बाजारभाव पातळी ही 4100 ते 4500 दरम्यान पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. याचा अर्थ सोयाबीनच्या भावावरती सध्या दबाव आहे, परंतु सोयाबीनच्या भावातील तेजीची शक्यता ही 100% संपली नाही. याचा अर्थ सोयाबीनच्या भावात तेजी येणार, परंतु सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. हाही मुद्दा लक्षात ठेवून सोयाबीन विक्रीचा निर्णय आपण सर्वांनी घ्यावा हीच आपणास विनंती. सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा दर हा आपल्याला या ठिकाणी 4000 ते 4200 दरम्यान दिसतोय, तो भाव 43-44 दरम्यान आला तर तिथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल फायदा. भविष्यात जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळू शकेल. देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनचे बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला आहे आपणास लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे मानतो आजच्या वेळेत पुन्हा एकदा खूप खूप आभार.